अरे कर चर्चा, अरे कर चर्चा.
भारतीय जनता पार्टीचा.
अरे राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? अरे राहुल गांधीचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल गांधीचा धिक्कार असो.
राहुल गांधीचा.
राहुल गांधीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल गांधीचा धिक्कार असो.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी. भारत माता की, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
अरे धिक्कार है, धिक्कार है.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वंदे मातरम, वंदे मातरम. राहुल गांधी
धिक्कार असो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल गांधी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल गांधी मुर्दाबाद. खाली मुंडी वर पाय, खाली मुंडी वर पाय.
राहुल गांधीच्या नावानं.
भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मोदीजी करणारा राहुल गांधीचा.
भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की.
OBC समाजाचा अपमान करणाऱ्या राहुल गांधीचा.
भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा. वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
भारत माता की जय.
काल आपल्या भारताचे कर्तृत्ववान पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब व OBC समाजाचा अपमान राहुल गांधी यांनी केला. त्यांना तसा कुठलाही अधिकार नाही, पण दरवेळेला काँग्रेस आपल्या जातीपातीचं राजकारण करून आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे. या कारणासाठी आम्ही मोदीजींची जात काल राहुल गांधी यांनी काढली. ते OBC समाजात जन्माला आले नाहीत आणि त्यांचा BJPने फक्त जन्माचा न पुरावा देता OBC समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्यामुळे आम्ही राहुल गांधींचा निषेध.